निष्ठावंत आणि निर्भीडपणे देशाच्या कानाकोपऱ्यातल्या परखड बातम्या जनतेपर्यंत कोणाची भीडभाड न ठेवता निष्पक्षपणे मांडणारे सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, नामदार आठवले साहेबांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या बैठकीसाठी या बैठकीसाठी विशेष मुंबईहून आलेले ॲडव्होकेट कायदेशीर सल्लागार माननीय बी के जी बर्वे साहेब आहेत, सन्माननीय श्रीकांतजी भालेराव साहेब आहेत, सन्माननीय चंद्रकांतजी कांबळे साहेब आहेत, त्यानंतर मकासरी साहेब आहेत, डी एम मामा चव्हाण आहेत, अमोल पगारे आहेत, विश्वनाथ आहे, त्याच्यानंतर गायकवाड आहेत, इकडं फकीर फकीरराव जगताप आहेत,
कोण कोण आले त्यांना?
अरे काही नाही काही
इकडं नंदुरबारचे शिरसाट साहेब अध्यक्ष, इकडं शशीभाऊ वाघ आहेत धुळ्याचे अध्यक्ष, असे रामबाबा पठारे सहित सर्व प्रमुख उपस्थित आहेत.
तो जाने देना चाहिए था उसको. तूने काय को दिखा मेरा
नंदुरबारच्या जिल्हाध्यक्ष आहेत, धुळ्याच्या जिल्हाध्यक्ष आहेत, नाशिकच्या जिल्हाध्यक्ष आहेत.
पहले से आया हुआ था हम.
मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आमदार आठवले साहेब थेट आपल्याशी संवाद साधतील.
चालतंय का माईक?
साहेब साहेब असंच बोला, आवाज येईल.
चालतंय ना?
हां, माईक खाली करा ना तेवढा. ओके.
हा, तर आता जे जळगावमध्ये जो रेल्वेचा अपघात झालेला आहे, या अपघाताची पूर्ण चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. एक तर ही जी पुष्पक एक्सप्रेस आहे ही मुंबईकडे येत असताना आणि मुंबईवरून जाणारी कर्नाटक एक्सप्रेस जी आहे ही जळगावच्या अलीकडे जे स्टेशन आहे तिथून जात असताना अचानक त्या ठिकाणी ब्रेक दाबण्यात आला अशी माहिती आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी जे ज्यावेळेला अशा पद्धतीचा ब्रेक दाबला जातो त्यावेळेला चाकांच्या ठिणग्या ज्या असतात उडतात आणि त्या चाकांच्या ठिणग्या उडल्यानं उडल्यामुळं अफवा पसरली अफवा पसरली की ट्रेनला आग लागत आहे आणि त्यामुळे आपला जीव वाचवण्यासाठी उड्या मारलेले जे अनेक लोक होते त्याच्यामधले आतापर्यंत किती बारा लोक
तेरा तेरा तेरा
तेरा तेरा जे लोक आहेत ते मृत्यू पावलेले आहेत आणि काही लोक जखमी आहेत आणि त्या जखमींचा उपचार जळगावच्या जे जे हॉस्पिटलमध्ये चालू आहे. काही जखमींना मुंबईला जे जे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि अत्यंत गंभीर अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. मनाला चटका लावणारी घटना घडलेली आहे. जीव वाचवण्यासाठी गेलेल्या लोकांचा अशा पद्धतीनं मृत्यू होणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. अचानक ती गाडी थांबणं आणि त्याच वेळेला दुसरी गाडी त्या ट्रॅकवरून येणं अशा पद्धतीचा जो काही अपघात झालेला आहे तर अशा पद्धतीचे अपघात होऊ नये याची काळजी रेल्वे मंत्रालयाने घेतली पाहिजे आणि रेल्वे मंत्र्यांनी पूर्णपणे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. जे मृत झालेले लोक आहेत त्यांना पाच लाखाची मदत आणि जे जखमी आहेत त्यांना पन्नास हजाराची मदत जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सुद्धा या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केलेली आहे आणि त्या त्या सगळ्या मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मी सुद्धा सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्या सगळ्या मृतांना आदरांजली अर्पण करतो आणि अशा घटना घडू नये याची काळजी रेल्वे मंत्रालयाने घेतली पाहिजे. याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. ड्रायव्हरने अशा पद्धतीनं ब्रेक दाबला कसा हे पाहिलं पाहिजे. आणि अशी माहिती आहे की जो एक चहा विकणारा माणूस आहे तर तो पळत पळत सगळ्यांना असा सांगत सुटला की ट्रेनला आग लागलेली आहे आणि अशा पद्धतीनं लोक त्या ठिकाणी खाली उतरले आणि जीव वाचवण्यासाठी गेलेल्या लोकांचा प्राण गेलेला आहे. मी ही अत्यंत गंभीर घटना आहे आणि अशा घटना घडू नये याची काळजी रेल्वे मंत्रालयाने घेतली पाहिजे अशी एक आमची मागणी आहे. दुसरा विषय आहे तो ए दोन मार्चला काळाराम मंदिर सत्याग्रहाचा वर्धापन दिवस तर आहेच आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीसला नाशिक जिल्ह्यामधल्या येवला या ठिकाणी, मी जर हिंदू असलो तरी हिंदू समाजाकडून आम्हाला न्याय मिळत नाही, आम्ही अनटचेबल आहोत, आम्हाला गावच्या विहिरीवरचं पाणी प्यायला मिळत नाही, आम्हाला कुठल्या मंदिरामध्ये जाता येत नाही, आम्ही हिंदू असलो तरी. आणि अशा पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केलेली होती की मी हिंदू धर्मात राहणार नाही. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ एकवीस वर्षानंतर नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. जरी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली असली तरी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जे आहे हे संविधान सर्वांसाठी आहे, सगळ्या जातींना एकत्र करणारं संविधान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बुद्धिस्ट, जैन, पारसी, लिंगायत अशा सर्व लोकांना न्याय देणारे संविधान आहे. आणि एकशे चाळीस कोटी लोकांना सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, शैक्षणिक न्याय देण्याचं हे संविधान आहे. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड भारताची संकल्पना जी आहे ही लोकांच्या समोर मांडलेली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की जरी आमच्यावर काही अत्याचार होते असले तरी सुद्धा देशाचा विषय आल्यानंतर आम्ही देशासाठी लढणारे लोक आहोत. आमची महार बटालियन जी आहे ती देशाच्या देशाच्या सीमा वाचवण्यासाठी या ठिकाणी सातत्यानं लढत असते आणि त्यामुळं अखंड भारताची संकल्पना आपण जपली पाहिजे आणि तीच भारतीय संविधानाची देण आहे, भारतीय संविधानाचा आदेश आहे, तो आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर आम्ही दोन मार्चला एक भव्य अशा पद्धतीची एक बौद्ध धम्म परिषद जी आहे ही नाशिकच्या गोलकुल मैदानामध्ये ठेवलेली आहे. मोठं मैदान बाजूलाच आहे.
अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे, अनंत कान्हेरे मैदान.
हां हां हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान जे आहे त्या मैदानामध्ये भव्य अशी धम्म परिषद ठेवलेली आहे आणि त्या बौद्ध धम्म परिषदेमध्ये विश्व शांतीचा संदेश, देश शांतीचा संदेश, जिल्हा शांतीचा संदेश, गाव शांतीचा संदेश हा या बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून आम्हाला द्यायचा आहे. आणि आम्हाला गर्व या गोष्टीचा आहे की जो माणूस बौद्ध नाही तो सुद्धा बुद्धाला मानतो आहे. जो आज जगामध्ये जसं आता रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू आहे, दोन वर्षापासून हे युद्ध सुरू आहे, ते काही युद्ध थांबत नाही आहे. इस्रायल हमास युद्ध काही थांबत नाही आहे. पण आता माननीय ट्रम्प जे आहे ते रिपब्लिकन पार्टीचे आहेत, ते अमेरिकेचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांना मी आमच्या मोदी साहेबांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण मी रिपब्लिकन पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आणि भारताकडे त्यांचं लक्ष जास्त असावं, भारताच्या आर्थिक प्रगतीसाठी त्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये अमेरिकेला आम्ही व्हॅक्सिन जे आहे ते आम्ही काही दिलेलं आहे. म्हणजे भारताने अनेक देशातल्या करोडो लोकांचे प्राण वाचवलेले आहे. त्यामुळं भारत हा आता विकसित राष्ट्र म्हणून पुढे येतो आहे. मेक इन इंडियाचा नारा माननीय मोदी साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळं सर्व जे आपल्या देशामध्ये सर्व साहित्य किंवा ज्या ज्या वस्तू लागत आहेत त्या सगळ्या इथं बनल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून सरकार पूर्णपणे उद्योगपतींना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता आपल्या हे लाओसला आमचे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उदय सामंतजी आणि जो आमची अधिकाऱ्यांची टीम आहे ती त्या ठिकाणी गेल्या चार पाच दिवसापासून आहे. आणि जवळजवळ पंधरा लाख सत्तर हजार कोटीचं जे इन्व्हेस्टमेंट आहे हे महाराष्ट्रामध्ये आणण्याचा करार झालेला आहे. आणि आतापर्यंत सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याचा जो निर्णय आहे किंवा जास्त इन्व्हेस्टमेंट या या वेळेला झालेली आहे आणि त्यामुळं पंधरा लाखापेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळणार आहे आणि देशाच्या महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये त्याचा फार मोठा चांगला इम्पॅक्ट होणार आहे. महाराष्ट्राच्या खजिन्यामध्येही जो काय सध्या आपण म्हणजे आपल्याकडे सरकारला एक त्याच्यामधून रिव्हेन्यू चांगला मिळणार आहे. त्यामुळं तो निर्णय अत्यंत चांगल्या पद्धतीचा आहे. आणि बाकी जी आपली धम्म परिषद जी आहे या धम्म परिषदेमध्ये अनेक विषयांवरती चर्चा होणार आहे. सकाळपासून आम्ही एका ठिकाणी अजून ती जागा ठरली नाही, पण सकाळपासून जे आदरणीय सगळे भिक्खू जगभरातून येणार आहे, भारतातून येणार आहे, महाराष्ट्रातून येणार आहे, भिक्खू आणि जे काय बौद्ध थिंकर्स आहे त्यांच्यासोबत जी चर्चासत्र जे आहे हे चर्चासत्र दोन तारखेला सकाळी अकरा वाजता एक तीन तासांना ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बुद्धिझमवरती चांगली चर्चा होणार आहे आणि विश्वशांतीसाठी आपण काय करणं आवश्यक आहे त्याची चर्चा होणार आहे, काही ठराव त्याच्यामध्ये संमत होणार आहे. आणि या धर्म परिषदेला, बौद्ध धर्म परिषदेला Shri Sri Lanka, Thailand, Cambodia, Malaysia, Taiwan, Tibet, Nepal अशा पद्धतीच्या देशातून जवळजवळ सात देशातले जे बुद्धिस्ट थिंकर्स आहे, काही बुद्धिस्ट मंक्स आहे, ते सुद्धा या परिषदेला येणार आहे. आणि थायलंडवरून डॉक्टर भदंत पोनशाही नावाचे त्या ठिकाणी थायलंडचे मोठे स्कॉलर्स आहेत, भंते आहेत आणि ते अत्यंत विचारवंत आहे. भदंत पोनशाही हे याला उपस्थित राहणार आहेत थायलंडवरून. आणि हेमराज नायक थेरो हे श्रीलंकेवरून या प परिषदेला उपस्थित राहणार आहे. बाकीच्यांची नावं नंतर आम्ही ते देऊ. तर अशा पद्धतीची धम्म परिषद जी आहे ही आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरी करणार आहोत. आणि त्याला आपले जे या ठिकाणचे पालकमंत्री आहेत, त्यानंतर मला मला वाटतं पालकमंत्र्याचा वाद सुरू आहे आपण, त्यामुळं पालकमंत्री जे आहेत त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तात्पुरता विषय थांबवलेला आहे. ठीक आहे, जे काही मान्यवर आहेत त्यांना आम्ही बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना वेळ असेल तर त्यांना बोलण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि चांगली धम्मपरिषद करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी आज मी इथं आमच्या उत्तर महाराष्ट्रातल्या प्रमुखांची एक बैठक मी ठेवलेली आहे आणि या परिषदेला मोठ्या पद्धतीनं चांगले लोक आले पाहिजे यासाठी उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्हा अध्यक्षांना इथं बोलावलेलं आहे, त्यांच्यासोबत मी ते होणार आहे. आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज इथे जो आपला दिव्य कला मेला जो आहे, दिव्य कला मेला म्हणजे जे आपले दिव्यांगजन लोक आहे, अपंग लोक आहे, त्यांच्या त्यांनी तयार केलेल्या साहित्याला मार्केट मिळावं म्हणून आम्ही देशभरामध्ये अशा पद्धतीचे मेळावे घेतो आहोत. आणि शंभर स्टॉल, दोनशे स्टॉल, अडीचशे स्टॉल, तीनशे स्टॉल असे ते दिव्यांगजनांचे स्टॉल असतात आणि देशभरातल्या अनेक राज्यातून त्या ठिकाणी हे लोक येतात आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचं मार्केट मिळतं. तर त्याला भेट देण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि हा चोवीसावा मेळावा आहे, आपला मेळा आहे. आणि परवा मी बडोद्याला होतो, तिथे तेवीसावा मेळावा होता. आणि नंतर आता सोळा फेब्रुवारीला त्या ठिकाणी, सात फेब्रुवारीला हा असाच एक दिव्य कला मेळा जो आहे जम्मूला ठेवलेला आहे. त्यामुळं असे दिव्यांगजनांसाठी अत्यंत चांगले मेळावे ठेवण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि त्या निमित्तानं आज मी नाशिकमध्ये आलो होतो आणि या निमित्तानं आपल्या दोन मार्चच्या तयारीसाठीही इथं कार्यकर्त्यांची चर्चा करण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे.
साहेब, आज रोहित पवार नाशिकमध्ये बोलले की महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री आहेत, तर सर्व जिल्ह्यात तीन पालकमंत्री पद दिले पाहिजे.
तुम्ही सांगितलं,
रोहित पवार बोलले आता.
मला वाटतं की तीन दिले पाहिजे. ज्यावेळेला तुमचं सरकार येईल त्यावेळेला तुम्ही द्या, तीन द्या, चार द्या, पण तुमचं रोहित पवार यांचं सरकार लवकर येणं काय दिसत नाही आहे. ठीक आहे, तो थोडासा वाद आहे. वाद म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं की आपण पा पालकमंत्री व्हावं आणि त्या जिल्ह्याचा विकास करावा, हा त्याच्या पाठीमागे उद्देश आहे. वाद एवढा वाद वगैरे अजिबात काय नाही आहे. पालकमंत्री म्हणून त्या जिल्ह्याचं जे बजेट असतं त्या जिल्ह्याच्या एक्सपेंडिचरसाठी, विकासासाठी खर्च करायचं असतं आणि पालकमंत्र्याला तो पूर्णपणे अधिकार असतो. त्यामुळं त्यासाठी आग्रह आहे. आणि फक्त त्या दोन ठिकाणी फक्त वाद आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब आता आल्यानंतर त्याच्यावरती मार्ग काढतील आणि रायगड आणि नाशिकचा वाद मिटेल अशी मला अपेक्षा आहे.
साहेब, आज अ, पुण्यामध्ये एका कार्यक्रमात अ, दिलीप वळसे पाटील आणि शरद पवार एकत्र एका कार्यक्रमात बघायला मिळाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली आहे. काय वाटतं?
मला वाटतं की बाय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर त्यांचं स्वागतच आहे. पवार साहेब जर आमच्यासोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे. त्यांनी यावं अशी आमची इच्छा आहे. माझी तीव्र इच्छा आहे की पवार साहेबांनी एन डी एसोबत आलं पाहिजे. जॉर्ज फर्नांडिस सारखे नेते, शरद यादव, नितीश कुमार, ममता बॅनर्जी, नवीन पटनायक, डी एम के, करुणानिधी असे अनेक नेते होते. ते नेते एन डी एमध्ये माननीय अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये आले होते. त्यामुळं राजकारणामध्ये आपापल्या पक्षाचे विचार वेगळे असतात. माझा पक्ष जो रिपब्लिकन पक्ष आहे तो निळा झेंडा घेऊन पुढे चाललेला आहे. माझा पक्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आहे. बी जे पी सोबत काय मुद्द्यावर आमचे मतभेद असू शकतील, पण विकासाच्या मुद्द्यावर आम्ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा, गावाचा विकास करण्यासाठी आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती आम्ही एकत्रित आलेलो आहोत, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स म्हणून. आणि मला असं वाटतं की जर दोन राष्ट्रवादी एकत्र येत असतील आणि पवारसाहेब आमच्यासोबत येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. जर पवारसाहेब येत नसतील तर राष्ट्रवादी एकत्र होणार नाही असं माझं मत आहे.
मात्र आठवले साहेब, बिहारमध्ये जे नितीश कुमार आहे ते एन डी एचा पाठिंबा काढायच्या तयारीत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
मला वाटतं की नितीश कुमार हे एन डी एचा पाठिंबा अजिबात काढणार नाही आहे, कारण त्यांनी जाहीर केलेलं आहे की मागच्या वेळेला आर जे डीकडे जाण्याची माझी चूक झाली होती आणि आता मी एन डी एसोबतच राहणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते एन डी एचा पाठिंबा काढणार नाही अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
सरकारने जो एक रुपयामध्ये पीक विमा काढलेला होता तो आता सरकार बंद करायच्या तयारीत आहे, राज्य सरकार.
मला वाटतं त्याच्याबद्दल काय माहिती मला पूर्णपणे नाही आहे, पण जर एक रुपयाचा विमा असेल तर आता त्यासाठी मी नक्की शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी असेल तर तो चालू राहायला हरकत नाही आहे. त्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलेन, शेतकऱ्याच्या हितासाठी जर हा निर्णय घेतला असेल तर तो एकदम बंद होऊ नये, त्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलेन.
आपण
आता सर्व सर्वसाधारण लोकांची समजणारी लालपरी एस टी बसचं आता भाडं जे आहे ते वाढणार आहे. राज्य सरकार आता भाडं वाढवायच्या तयारीत आहे.
भाडं वाढवण्याच्या तयारीत आहे, कारण ते वाढणार आहे ना मला माहीत नाही आहे, पण वेळोवेळेला भाडं वाढत असतात. मी ट्रान्सपोर्ट खात्याचा मंत्री होतो मी, त्यामुळं सरकारच्या खजिन्यामध्ये काही पैसा आला पाहिजे आणि त्यासाठी काय भाडं थोडंसं वाढलं तर लोकांनी समजून घेणं आवश्यक आहे. पण ते भाडं एकदम जास्त वाढू नये, लोकांना सर्वसामान्य लोकांना परवडेल अशा पद्धतीचं भाडं असावं. आणि आता ज्या तालुक्याच्या बसेस आहेत, तर आम्ही ट्रान्सपोर्ट मंत्री असताना सगळ्या बसेस एकदम चकाचक चांगल्या असायच्या. अलीकडे जर आपण बघितल्या तर बाहेरच्या बसेस चांगल्या असतात लांब पल्ल्याच्या, पण तालुक्यामध्ये गावागावात जाणाऱ्या बसेस अत्यंत मोडकळीस झालेल्या आहे. अशा बसेस चालवू नये, त्यासाठी प्रताप सरनाईक हे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहे, त्यांच्याशी मी बोलणार आहे. आणि सर्वसामान्य गावातल्या माणसांनाही बस चांगली असावी यासाठी नवीन बस आणल्या पाहिजेत आणि अशा भंगारमध्ये अशा बसेस पाठवल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
आपण म्हणताय की निळा निळा झेंडा घेऊन मी पुढे जातोय, पण निळा झेंडा घेऊन मी पुढे जातोय, पण निळ्या झेंड्याला प्रतिनिधित्व अजून मिळालेलं नाही, तर याबद्दल?
हां, नाही, निळ्या झेंड्याला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, पण ते देत नाही आहे. ते देत नाहीत म्हणजे आम्ही घेत नाही असं नाही आहे, आम्ही घेण्यासाठी तयार आहोत. पण अनेक वेळेला सांगूनही आम्हाला काय एक मंत्रिपद देण्याच्या संबंधामध्ये चर्चा होती. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळेला सांगितलं होतं, त्याच्या काही टेक्निकल अडचणी असल्यामुळं कदाचित आम्हाला हे संधी मिळाली नाही. पण पुढे आता महामंडळामध्ये तरी संधी मिळावी आणि एक तीन चार महामंडळाचे चेअरमनपद आम्हाला मिळावे. येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका यामध्ये आम्हाला रिप्रेझेंटेशन द्यावं आणि रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा वाटा जो आहे, सगळ्या जिल्ह्याच्या डी पी डी सी आहे, सगळ्या कमिटी आहेत, एस सी ओ आहे, याच्यामध्ये आमच्या पक्षाला पक्षाकडे लक्ष द्यावं अशी आमची भूमिका आहे.
आठवले साहेब, अ, देशाच्या कायद्यांमध्ये मोठा बदल झाला. बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता लागू झाली, तेव्हापासून कायद्या बदल झालेल्या कायद्यांमुळे काय अ, फरक दिसून आलेला आहे? तुम्ही देश पातळीवर फिरत आहात, सगळीकडे राज्य राज्यांमध्ये फिरतात, तर बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता लागू झाल्यापासून न्यायव्यवस्थेमध्ये काय बदल दिसून येतोय आणि त्यामागचा हेतू काय होता?
मला वाटतं ते जे कलम आहे त्या कलमांचे फक्त आकडे बदललेले आहे, कायदे बदललेले असं नाही आहे. कायदा आहे तो तोच आहे, फक्त त्याचा नंबर जो आहे तो फक्त बदललेला आहे.
हा, म्हणजे कलम जरी बदलले, शिक्षणाचे तरतुदी बदलल्या.
पण न्यायव्यवस्था जी आहे ते आता न्यायव्यवस्थेला रिस्पेक्ट देणं अत्यंत आवश्यक आहे. जो न्याय कोर्टाने दिलेला आहे तो मान्य करण्याची भूमिका आपली असली पाहिजे आणि त्याप्रमाणे न्यायपालिकेवर काय त्याचा परिणामचा विषय नाही आहे. न्यायपालिकाला आता त्याचा अभ्यास करून जे नवीन कलम आहे ते नवीन कलम लक्षामध्ये ठेवून सगळे वकील आहेत ते आपली भूमिका मांडत असतात, जजेस जे आहेत ते त्या निकाल देत असतात. त्यामुळं नवीन कलम आल्यामुळं काय त्याचा फरक पडलेला नाही. म्हणजे कलम फक्त बदललेले आहेत, कायदे तेच आहेत, कायद्यामध्ये काही कुठला बदल झालेला नाही.
साहेब, मराठी भाषेला जागतिक दर्जा दिला आणि मराठी शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्नचा एवढा बोजा आता चालू होणार आहे. सीबीएसई पॅटर्नचा एवढं बळजबरी का राबवणार आहे ते? मराठी भाषेला जागतिक दर्जा दिला तरी मराठी शाळांमध्ये बघ सीबीएसई पॅटर्न राबवणार आहे आता.
तर सीबीएसई पॅटर्न जो आहे तो आता महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की आता ते त्याच्याबद्दल एज्युकेशन मंत्रालयाशी बोलावं लागेल, म्हणजे निर्णय काय घ्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या शाळा आहेत त्यामध्ये मराठी भाषा असायला काही हरकत नाही आहे. मराठी विषय आहे, विषय असला पाहिजे. आणि काही गोष्टी मी मुंबईमध्ये पाहिल्या की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईमध्ये उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, नॉर्थ ईस्ट आणि सगळ्याच देशातले, सगळ्याच राज्यातले लोक आपलं पोट भरण्यासाठी, उद्योग करण्यासाठी मुंबईमध्ये आलेले आहेत. आणि त्यामुळं काही ठिकाणी मनसेकडून हे थोडंसं चुकीच्या पद्धतीचं धोरण आखलं जातं आहे की त्यांनी मराठी बोललं पाहिजे. म्हणजे एक तर तुम्ही मराठी बोललं पाहिजे, तर ठीक आहे, म्हणजे त्यांनी मराठी शिकावं हे ठीक आहे. आणि आता अनेक मुलं जी आहेत साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन, अनेक लोक मराठी बोलतात की, पण मुंबईसारखं शहर असं आहे की त्या ठिकाणी मराठी बोललंच पाहिजे असं म्हणजे बोललं पाहिजे, पण हिंदी बोलणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे.
आणि त्यामुळं त्यांनी मराठीच बोललं पाहिजे असा आग्रह धरणं योग्य नाही आहे. आणि काय वाद झाला तो व्यक्तिगत वाद असतो. एखादा कोण उत्तर भारतीय आहे, कोण मुंबईचा आहे, तर हे काय माहिती नसतेही, कुठल्या तरी कारणावर वाद होतो आणि मग तो वाद असा होतो की एक उत्तर भारतीय असतो आणि दुसरा मराठी असतो, पण उत्तर भारतीयांनी मराठीवर अन्याय केला अशा पद्धतीची चर्चा होते. मला वाटतं की या अँगलने हा विषय असा करू नये. त्यांनी मराठी शिकलं पाहिजे, ठीक आहे, पण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळं आणि सगळ्यांना हिंदी बोलता येते. मराठी गावातली आमची एखादी महिलाही हिंदी बोलते, त्यामुळं ही दादागिरी मनसेने करू नये असं माझं मत आहे. राज ठाकरे आमचे चांगले मित्र आहेत आणि डॅशिंग असणारे नेते आहे, परंतु अशा पद्धतीचे विषय घेऊन मुंबईला तोडण्याचा प्रयत्न करणं योग्य नाही आहे. मुंबई ही अखंड मुंबई असली पाहिजे आणि तिथं हिंदी बोलणार असेल तर काय हरकत नाही. माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की मुंबईत राहणाऱ्या सर्व भाषिकांना संरक्षण देण्याची भूमिका माझ्या पक्षाची आहे. त्यांनी मुंबईच्या विरोधामध्ये काय केलं तर नक्की आम्ही त्या त्यांना त्यांच्या विरोधामध्ये आम्ही राहू, पण मराठी आणि असे बोर्ड जे आहेत ते तिथं मराठी बोर्ड असले पाहिजे. तर अनेक ठिकाणी मराठी बोर्ड आहे. त्यामुळे शिवसेना आणि मनसे यांची भूमिका ही सातत्यानं मराठी माणसासाठी तर आहेच आहे, पण बाळासाहेब ठाकरे असताना सगळे मुस्लिम समाजाचे लोकही त्यांच्यासोबत होते. माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर उत्तर भारतीय लोकही होते. त्यांनी उत्तर भारतीय विंगी बनवली होती, साऊथ इंडियन विंगी बनवली होती. त्यामुळं अशा पद्धतीनं वाद करणं योग्य नाही. आता दिल्ली आहे, दिल्लीमध्ये मराठी बोलणारे लोक चार लाखापेक्षा जास्त आहे. तर त्या ठिकाणी मराठी लोकांना कोणी बोललं की तुम्ही तिथं हिंदी हिंदी बोला, म्हणजे हिंदी बोलता येते ते. पण म्हणजे हा विषय असा करू नये असं माझं मत आहे. ठीक आहे, त्यांचा पक्ष त्यांनी चालवावा, त्यांनी मोठा करावा, माणसं निवडून आणावी. आणि ते जर एकदा काय तर म्हणाले होते की बाबा आठवले सारखे मंत्री झाले, आठवले मंत्री झाले, पण मला संधी आली तर मी पक्ष बरखास्त करेन. तर तशी संधी तुमच्यावर येणार नाही, तुमचा पक्ष बरखास्त होणार नाही. त्यामुळे तशी तुमची मंत्री होण्याची संधी तुमच्यावर येणारच नाही आहे. त्यामुळे मी माझ्या दलित समाजाचा, गोरगरीब समाजाचा मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळे कार्यकर्ते माझे पाठीमाग आहेत, आमचे कार्यकर्ते कमी असतील, आमच्याकडे पैसा कमी असेल, कमी म्हणजे पैसा नाहीच आहे आमच्याकडे. त्यामुळं त्यामुळे ठीक आहे. तर त्यांच्या सभा फार मोठ्या होतात, त्यांना पब्लिसिटी फार चांगली मिळते, पण आम्हालाही आपण देणारे पब्लिसिटी देणारे आपण पत्रकार आहात. त्यामुळे ठीक आहे. तर राज ठाकरे हे चांगले नेते आहेत, ते चांगले मराठी माणसांचे सम्राट आहेत, चांगले, त्यांनी चांगलं काम करावं अशी आमची इच्छा आहे.
साहेब, नितेश राणे अं, म्हटले की सैफ अली खानवर जो हल्ला झाला, चाकू मारला, तो खरंच मारला की सैफ अली खान ऍक्टिंग करतोय? नितेश राणे.
त्यांना.